या महाराष्ट्र राज्याच्या लोकप्रिय पर्यावरण मंत्री.
एकोणपन्नास ते तीन जून दोन हजार चौदा. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद ते दोन हजार नऊ या कालावधीत पाच वेळा आमदार झाले. एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णव दरम्यान महाराष्ट्राचं विरोधी पक्ष नेतेपद देखील त्यांनी भूषवलं. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी गोपीनाथ मुंडे यांची निवड झाली होती. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली बीडमधून जनमताच्या कौलामुळे मुंडे खासदार झाले. लोकसभेत भाजपच्या उपनेतेपदी देखील गोपीनाथ मुंडेंची वर्णी लागली होती. केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून मुंडेंची नियुक्ती करण्यात आली. बीडमधील परळीमध्ये बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सर्वसाधारण शेतकरी कुटुंबात गोपीनाथ मुंडे यांचा जन्म झाला. झाडाखाली भरणाऱ्या नाथरा इथल्या ग्रामपंचायतीच्या शाळेत मुंडेंचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. पुढे त्यांनी जिल्हा परिषदेच्या परळी इथल्या शाळेत प्रवेश घेतला. इंदिरा गांधी यांच्या आणीबाणी विरोधात पहिल्यांदा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून मुंडे यांनी आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान मुंडे यांना अटक झाली. आणीबाणी संपेपर्यंत त्यांनी नाशिक मध्यवर्ती कारागृहात कारावास भोगला. जनता पार्टीच्या विभाजनानंतर भारतीय जनता पार्टी अस्तित्वात आली. महाराष्ट्र भाजप जनयुवा मोर्चाचं अध्यक्षपद देखील गोपीनाथ मुंडे यांनी भूषवलं होतं. झुंजार नेतृत्वाचा वादळी प्रवास. गोपी
लातूरमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, त्याचा सोहळा पार पडतोय. हाच तो पूर्णाकृती पुतळा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. लातूरमधला हा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. गोपीनाथ मुंडे यांचा जीवन प्रवास नेमका कसा राहिलेला होता तेही या कार्यक्रमामध्ये दाखवण्यात आलं. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. लातूरमध्ये लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण पार पडलेलं आहे. त्याच कार्यक्रमातली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. हाच तो पुतळा आहे, पूर्णाकृती असा पुतळा.
काही झालेलं नाही, आपण खाली बसून घ्या.
हाच तो पुतळा ज्याचं अनावरण अगदी काही वेळापूर्वी पार पडलेला आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यक्रमाला मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे सुद्धा उपस्थित होते. स्थानिक लोकप्रतिनिधींची सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती आहे. अगदी काही वेळापूर्वी गोपीनाथ मुंडे यांचा जीवन प्रवास, त्यांचा राजकीय प्रवास नेमका कसा राहिलेला होता त्या संदर्भातली एक ध्वनिचित्रफीत दाखवण्यात आली आणि तो व्हिडिओ सुद्धा आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहिलेला आहे. तर हाच तो पुतळा ज्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आज लातूरमध्ये आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. तर यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत शिवेंद्रराजे भोसले सुद्धा उपस्थित होते.